नमस्कार मित्रांनो, S.K ब्लॉगिंगमध्ये तुमचे स्वागत. तर आज आपण मशीन ऑपरेटरला काही प्रश्न विचारणार आहोत, त्यांची मुलाखत घेणार आहोत. इथंच आपल्या शेजारी वावरात मशीन चालू होती, तर त्यांना विचारू आपण तुमचं रुटीन कसं राहतं. तुमचं नाव सांगा, परिचय द्या पहिल्यांदा.
आमचं नाव सागर संपत देवकाते.
हां.
तुम्हाला काय माहिती पाहिजे?
आम्हाला तुमच्याबद्दल माहिती सांगा थोडी. तर तुमचं वय काय आहे साधारण?
आमचं वय आहे 19.
तर तुम्ही किती वर्षात मशीन शिकला ते?
आम्हाला गेलं वर्ष शिकाय.
वर्ष गेलं, तर आता तुम्ही मशीन परफेक्ट चालवता म्हणायचं?
हा, परफेक्ट.
आता हे किती ट्रॅक्टर आहे सध्या इथं भरण्यासाठी?
हे 10 आहेत.
10 आहेत का?
हा.
तर तुम्हाला पगार किती राहतो?
आम्हाला बदली असती 1200 रुपये.
1200 रुपये बदली ड्रायव्हर.
हा.
तर तुम्ही आता म्हणजे रोजचं चालू आहे का आपलं दिसाड?
बदली हो, घरचं काम बघून.
बदली. घरचं काम बघून, घरचा व्यवसाय करून चालू आहे तुमचं सध्या?
हा.
तर ट्रॅक्टर ड्रायव्हरांना काय पगार असतो साधारण?
ट्रॅक्टर ड्रायव्हरांना 15,000 रुपये पगार.
15,000 पगार.
हा.
तर देव का ते आम्हाला सांगा, तुम्हाला हे व्यवसाय परवडतो का?
हा, परवडतो.
घरचं काम बघून तुम्ही हा व्यवसाय करता, तर चांगल्या प्रकारे तुमचा व्यवसाय सुरू आहे असं वाटतंय.
हा. हा.
तर मशीनबद्दल आम्हाला काय माहिती सांगा. जर तुम्ही आता इथं उकरीतात, हे मात्या वगैरे भरतात, तर ह्यात काय प्रसंग येतो तुम्हाला, म्हणजे काय काय अनुभव आले आतापर्यंत?
ही सगळे आपणच माती उकारली.
हां.
पाईपलाईन केली.
हां.
आता हे तल्ली माती उचलायची आणि ट्रॅक्टर मध्ये टाकायची.
बरं, मला सांगा.
आणि हे आपले ट्रॅक्टर मालक, मालक,
ट्रॅक्टर ड्रायव्हर सौरभ कपनर ना? हा, मालक, ट्रॅक्टर मालक. तर तुम्हाला असे काय असे प्रसंग आलेच असतील ना, इतके वर्ष तुम्ही मशीन चालवता, तर तुम्हाला कधी दड येऊन मशीन वगैरे अशी कलांडली वगैरे असे काय अनुभव घडलेत का?
हा. अजिबात नाही.
म्हणजे म्हणा तुम्ही ड्रायव्हर एकदम परफेक्ट आहे.
हा.
इथे ट्रॅक्टर उभा आहे इथं, तर त्यांना विचारू तुमचं काय राहतं रुटीन. तर सौरभ कपनर, तुम्ही आम्हाला सांगा, तर तुम्ही किती वर्षापासून ड्रायव्हिंग करता ट्रॅक्टर?
आम्ही सातवीपासून ड्रायव्हिंग करतो आज ट्रॅक्टर.
ह्या क्षेत्रात तुम्ही किती साली उतरला होता?
या क्षेत्रात 2015ला.
2015ला.
हो.
तर ट्रॅक्टरचं काम कसं राहतं, म्हणजे तुम्ही कितीला खेप घेता काय?
आमचं किलोमीटर रुटीन असतं, 125 रुपये किलोमीटर राहतं आम्हाला.
आणि ड्रायव्हर जर स्वतः असला तर त्याला एक खेप किलोमीटरवर रुटीनसाठी किती ठरते, म्हणजे एक किलोमीटरला किती आहे?
ते हाजरीवर असतं, 500 रुपये डेली.
हां, डेली.
पर दिवसाचं 500 रुपये हाजरी असतं.
ओके, तर सौरभ शेठ, आम्हाला एवढं सांगा, तुमचा ट्रॅक्टर कोणता आहे कंपनीचा?
जॉन डिअर कंपनी ट्रॅक्टर आहे आपला.
तर ड्रायव्हर व्यवस्थित मशीन चालू आहे. सध्या पाईपलाईन फुटलेली इथं, तर त्यांचं काम चालू आहे उकरण्याचं, दुरुस्त करण्याचं. तर आता ही तुम्ही माती भरलेली, यात किती साधारण माती बसती?
माती एक ब्रास आहे, एक ब्रास.
किती लोटर? हां, हां.
17 रोड, 17 बकेट बसते.
17 बकेट बसतात.
हो.
तर तुम्हाला कसं आहे रुटीन काय तासच?
आम्हाला खेपावर आहे, 2 किलोमीटर 3 पॉईंट आहे आम्हाला.
तर घरला व्यवसाय बघून तुम्ही असं व्यवस्थित व्यवसाय चालू आहे तुमचा?
हो, घरची शेती वगैरे.
बरं, ट्रॅक्टर ड्रायव्हरांचा आम्हाला थोडक्यात जीवन प्रसंग सांगा, कसं आहे काय जीवन त्यांचं?
त्यांचं काय, ड्रायव्हरचा विषय वेगळा राहतो आणि मालकांचा वेगळा विषय राहतो.
ड्रायव्हर लोकांचं माणसांच्या दृष्टीने जीवन कसं आहे, तुम्ही काय सांगाल?
ड्रायव्हरचं कसं राहतं?
एकदम व्यवस्थित असं वगैरे काय?
हो, राहतं ना, व्यवस्थित राहतं, काही नाही, व्यवस्थित 500
खाऊन पिऊन मज्जा करून दुपारची सुट्टी एक तास.
हो, एक तास, अर्धा तास पोहून आलोय आम्ही आता सध्या.
विहिरीत पोहायला गेलता? रोडच्या कडे.
विहिरीत पोहायला गेलतो, जेवण वगैरे करून आता परत चालू केले आता रिटर्न.
पोरांच्यात एन्जॉय करून हे असं मस्त जीवनक्रम चालू आहे घरचे कामं बघून.
हो.
का नाही?
हो.
जाऊ का ते? तर तुमची लाईफ कशी आहे साधारण, म्हणजे एन्जॉय वगैरे काय?
आमची लाईफ लय भारी. हा, दुपारची एक तास सुट्टी असती. तिकडं नारळाकडे येर आहे.
येर आहे तिकडे, हो, नारळ दिसते.
हा, तिकडं दुपारच्याला एक तास पोहाय गेलतो. मित्रांबर एन्जॉय करून मस्तपैकी लाईफ आहे आमची.
मस्तपैकी चाललेलं आहे म्हणायचं एन्जॉय करत. ह्या कामात काय एवढं कष्ट पण आहे आणि मित्रांसोबत दिवस निघून जातो. असं म्हणणं आहे तुमचं. तर सागर शेठ, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. SK ब्लॉगिंगला सबस्क्राईब करा.